प्रकाश आंबेडकरांना चूक भोवली, लोकसभेत वंचित फॅक्टर सपशेल फेल? लोकसभा निवडणुकांचं मतदान पार पडलं असून सध्या सर्वांच्या नजरा अंतिम निकालाकडे लागून आहेत. महाराष्ट्राचं चित्र काय असणार, कोण विजयाचा गुलाल उधळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर लोकसभा निवडणुकीत चूक भोवली असून त्यांनी महाविकास आघाडीसोबत युती न करण्याचा निर्णय चुकल्याचा अंदाज समोर आलेल्या एक्झिट पोलवरून दिसतोय. प्रकाश आंबेडकर यांनी पहिल्या टप्प्यातील निवडणुकीसाठी अकोल्यातून उमेदवारी जाहीर केली होती. मात्र आता संपूर्ण महाराष्ट्रात वंचित आघाडीला जागा मिळणार नसल्याचा अंदाज वर्तवला जातोय. समोर आलेल्या एक्झिट पोलच्या आकड्या आकड्यावरून प्रकाश आंबेडकरांना जागा मिळणं अवघड झालं आहे, असा अंदाज आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आज सातव्या टप्प्यात मतदान पार पडलं. तर महाराष्ट्रात आधीच वीस मे रोजी पाच टप्प्यांमध्ये मतदान पूर्ण झालं आहे. आज आलेल्या एक्झिट पोलमध्ये महायुतीत सर्वाधिक जागा मिळणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीनेही कडवी झुंज दिली आहे. महायुतीला बत्तीस ते पस्तीस जागा मिळणार असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर महाविकास आघाडीला पंधरा ते अठरा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पक्षानुसार अंदाज पाहिला तर भाजपाला वीस ते तेवीस जागा मिळतील, तर काँग्रेसला सहा किंवा नऊ जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर उद्धव ठाकरे गट आणि शरद पवारांच्या गटाला सुद्धा याच प्रमाणात जागा मिळणार आहे.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.